कांबी हायस्कूल कांबी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. इयत्ता सातवी, विषय मराठी, धडा बारावा, सलाम नमस्ते, लेखिका सुधा मूर्ती, प्रकट वाचन भाग दोन. आणि मी sachin shinde sir आपणा सर्वांचं पुन्हा एकदा ऑनलाईन क्लासमध्ये स्वागत करतो. याच्या पूर्वीच्या तासाला आपण सलाम नमस्ते या पाठाचा अर्धा भाग प्रकट वाचन भाग एक म्हणून आपण पाहिलेला आहे आणि उरलेला हा दुसरा भाग याचं प्रकट वाचन आज आपण पाहणार आहोत. पहिल्या भागामध्ये शेवटी दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी कागदपत्र घेऊन तो ऑफिसात आला. मी त्याला थोडा वेळ थांबायला सांगितलं. सगळी कागदपत्र नीट तपासून पाहिली आणि नंतर त्याला पन्नास हजारांचा चेक लिहून दिला. त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य होतं. इथपर्यंत आपण आलो होतो, आता त्याच्या पुढे आपण जात आहोत. मॅडम, तुमच्याकडून एवढे पैसे मिळतील असं मला वाटलंच नव्हतं. तुम्ही माझ्या संकटात आपलं माणूस समजून मदतीला धावून आला आहात. हे असलं बोलणं मी सहसा फारसं मनावर घेत नाही. जेव्हा कधी मी गरजूंना मदत करते तेव्हा ते मला असं काहीतरी म्हणतातच. पण एकदा त्यांची गरज भागली, संकटातून मुक्तता झाली की ते बोलण्याचेही कष्ट घेत नाहीत. असेच काही दिवस लोटले. ऑपरेशन व्यवस्थित पार पडल्याचा निरोप शेखनं आमच्या ऑफिसात ठेवला होता. त्यानंतर बरेच दिवस त्याच्याकडून काहीच बातमी कळली नाही. आमचंही त्याच्याकडे काही काम निघालं नव्हतं. एक दिवस सकाळच्या वेळी मी ऑफिसात पाऊल टाकलं आणि रिसेप्शन काउंटरपाशी शेख थांबलेला मला दिसला. त्याच्याबरोबर चार वर्षाची छोटी मुलगी पण होती. तिच्या अंगात साधाच सुती फ्रॉक होता, पण झालरी बटणं वगैरे लावून सुरेख शिवलेला होता. तिच्या केसांना भरपूर तेल लावून चापून चोपून एक पोनीटेल बांधली होती. चेहरा शेखचा चेहरा दुःखी दिसत होता. काय शेख, कसा आहेस तू? तुला भेटीची वेळ वगैरे दिली होती की काय? सॉरी मॅडम, दोन आठवड्यांपूर्वीच जुबेदा गेली. तुम्ही तिला इतकी मदत केली, पण तिचं नशीबच खोटं. खरं तर तुम्हाला येऊन भेटायची, तुम्हाला सलाम करायची इच्छा होती तिची, पण अल्लानं तिला नेलं. मी तिच्या मुलीला घेऊन आलोय. ही तबस्सुम. मी तबस्सुमकडे पाहिलं. हे एवढं मोठं ऑफिस, ही सभोवताली एवढी सगळी अनोळखी माणसं. बिचारी बावरली होती. त्या अनाथ मुलीकडे पाहून मला वाईट वाटलं. आपल्या नशिबात काय वाढून ठेवलंय याची तिला कल्पनाही नव्हती. तिच्या मामानं तिला सांगितलं, बेटी मॅडम को सलाम करो. त्याबरोबर त्या पोरीनं आपले इवलेसे हात उचलून मला सलाम केला. माझ्या तोंडून शब्द फुटेना. शेखनं डाव्या हाताच्या बोटांनी डोळे पुसले आणि खिशातून एक पाकिट काढलं. मॅडम, हे तुमच्यासाठी आहे. जुबेदानं पाठवलंय. मला यायला उशीर झाला त्याबद्दल सॉरी हं.
मी तो लिफाफा उघडला. आत तीन हजार रुपये होते. मी गोंधळून शेखकडे पाहिलं. मॅडम, तुम्ही पन्नास हजार दिले होते, पण जुबेदाचं ऑपरेशन आणि औषध पाण्यासाठी फक्त सत्तेचाळीस हजारच खर्च झाला. आपण आता यातून काही वाचत नाही हे जेव्हा जुबेदाला समजलं तेव्हा ती म्हणाली, आपण उरलेले पैसे मॅडमना परत देऊ, निदान दुसऱ्या कोणाच्या तरी उपयोगाला येतील. एखादा नशिबान असेल त्याचा जीव तरी वाचेल. आता हे पैसे माझ्यावर खर्च करून वाया घालवल्या घालवायला नकोत आपण. माझ्या नकळत माझ्या डोळ्यातलं पाणी गालावर वाहू लागलं. मी जुबेदाला कधीच भेटले नव्हते, पण दुसऱ्यांविषयीची तिची मनातली ही कळकळ पाहून मी थक्क झाले. इतक्या गरिबीत आणि यातना सहन करताना सुद्धा तिनं दुसऱ्या गरजू रुग्णांचा विचार करावा ही गोष्ट विस्मयचकित करून सोडणारी होती. आपण स्वतः संकटाशी झुंज देत असताना दुसऱ्याचा विचार करणारी माणसं या जगात विरळच. इथे तुमचं शिक्षण, भाषा, जातपात, धर्म या कशा कशाचा संबंध नसतो. त्यासाठी हृदयात अपार करुणा असावी लागते. मी तो लिफाफा तसाच शेखला परत देऊन म्हणाले, हे पैसे तबस्सुमसाठी आहेत. अल्लाची तिच्यावर मेहरबानी असू दे, तिला नीट शिकू दे. तुला जर काही मदत लागली तर प्लीज मला सांग. इतरांविषयीची करुणेची भावना बाळगण्याच्या बाबतीत मी आपल्या आईच्याही चार पावलं पुढे जाऊ दे. आपली ही जी भूमी आहे ना, ती श्रीमंत का आहे माहिती आहे? सोन्याच्या किंवा हिऱ्याच्या खाणीच्या पोटात आहेत म्हणून नव्हे, तर या जुबेदासारख्या लोकांमुळेच तिचं ऐश्वर वाढणार आहे. तबस्सुम नुसती तिथं बसली होती, तिला काहीच कळत नव्हतं. माझे शब्द पचनी पडणं शेखलाही कठीण जात होतं. तर अशा प्रकारे हा प्रकट वाचन भाग दोन आपण या ठिकाणी आज पाहिलेला आहे. भाग आणि भाग दोन, एक आणि दोन यांचं प्रकट वाचन आपण घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा पुस्तकांमधून हा धडा वाचायचा आहे. यामधले कठीण शब्दांचे अर्थ शोधायचे आहेत. ज्या शब्दांचे अर्थ समजणार नाहीत ते शब्द मला विचारायचे आणि पुन्हा एकदा हा धडा व्यवस्थित छान पद्धतीनं वाचायचा आहे. धन्यवाद.